तर आकाश पाताळ एक करेल, पण वनिता रुद्रसाठी काहीही शोधून काढेल. आणि आपलं जरा कसं स्मार्ट वर्क असतं, मग घेतलं स्मार्ट वर्क उरकून पाणी भरायचं, तर मग असंच भरूयात म्हणलं. रुद्र बिबट्या आला, रुद्र रुद्र बिबट्या आला. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज सोमवार आहे, तर देवाची पूजा महाराजांची आईने अशी केलेली आहे. आता घेऊयात आवरून, थोडंफार काम आहे, पाणी वगैरे भरायचं आहे. आता कधी कधी आठवड्यातनं मी भरतोय, हा कधी कधी आठवड्यातनं भरतो. आईला हसायला येते मी तो व्हिडिओ बनवतोय तो पाण्याचा, कारण मी कधी कधी भरतो आपला महिन्यात नाही कधीतरी, वर्षातनं महिन्यात नाही एकदा. तर चला घेऊन पाणी भरून घेतो. तर जास्ती काही कष्ट घ्यायचे नाही. मग आईला म्हणते लाव पाईप आणि भरतो पिंपात पाणी. मग तर वनिता असली असती तर बाहेरनं कळशा भरून आणणारे वतारे, इथं घरभर पाणी. आपलं जरा कसं स्मार्ट वर्क असतं, मग घेतलं स्मार्ट वर्क उरकून पाणी भरायचं, तर मग असंच भरूयात म्हणलं. कसं आहे वनिता आयडिया आपली, हा मग तुझ्यासारखं आहे. आता चाललोय आमच्या मावशीला बघायला, कारण मावशी एक 5-6 दिवसापूर्वी पडली होती, तर कामं चालू होती, त्यामुळे मला काही भेटायला जमलं नाही. तिने 2-3दा मला विचारलं की कधी दादा भेटायला येणार आहे, तर मला दादाच म्हणतात सर्व. तर चला भेटून येऊ मावशीला. तर आलो आम्ही मावशीला बघायला. ही आपली मावशी, सगळ्यात छोटी मावशी आमची, म्हणजे आईच्या आधी. बरी आहे ना तू?
हा.
एकदम ओके. आता दिसणार आता टीव्ही वरती.
तुझं येणार आता मोबाईल.
अरे होय, आता आवरायला लागली टीव्ही वरती दिसणार आहे म्हटल्यावर आवरती. कशी काय पडली अशी? फुगडी खेळत होती का तू?
हा, रात्री.
रात्री फुगडी खेळत होती आणि पडली मग ती. हाय आता हात बरा आहे, आता लवकर बरी होणार आहे ती 2-4 दिवसातच एकदम. आपण परत भेटूयात मग 2-4 दिवसांनी. बघा बहिणी बहिणींचं प्रेम बघा किती आहे. दोन्ही सुना भरपूर काळजी घेतात तिची, घेतात ना ग? आता मेन एक दोन नातव घ्यायचं काळजी, तो गेला नाही, तो असला की टेन्शनच नसायचं. हा ठीक आहे. MJ बघतोय ना, बरी आहे एकदम आजी, काय नाही प्रॉब्लेम, धडधडीत आहे एकदम. MJ आहे का नाही? तर हा आमचा मामा धापा टाकत बघायला आलाय बहिणीला. किती दिवसांनी?
8 दिवसांनी.
8 दिवसांनी. बहीण पडली 8 दिवसापूर्वी, मामा आलाय.
येऊन गेले, त्याच्यानंतर परत 8 दिवसांनी.
म्हणे की मी येऊन गेलो.
अहो रेकॉर्ड होतंय अख्खी दुनिया.
काय तू त्याला माहिती की
मामा कबूल करा.
वहिनी सांगा जरा समजून.
येऊन गेले म्हणून.
येऊन गेलो, येऊन गेलो आता मामा.
मामा होता, मामी होती.
मामा होता, मामी होती. मामीचं नाव तर घेतलं पाहिजे बाबा, पान आलत नाही. हा मला वाटलं रुद्र येऊन घरात गपचूप बसला असेल, तर हा बघा इथं टेरेसवर पतंग उडवतोय आणि त्याला माहीतच नाही मी ब्लॉग बनवतोय त्याचा. काय रुद्र, हा काय चाललंय? काय चाललंय? पतंग उडवायचे दिवस आहेत हे. तुला कधी सांगितली पतंग कधी उडवायची? जानेवारी. कसा आहे रुद्र? हा, आणि त्याला ओरडलं की मग रडायला येतं मी. आणि बघा कसा पतंग उडवतो हळूच. त्याला वाटलं कोणाला कळणारच नाही, गायबच झाला. हा, कळणार नाही ना तुला वाटलं? नाही, मला आवाज येईल. खोटं बोलतोय बघा ना. खोट खोट बोलायचं नाही. तर मामा बऱ्याच दिवसांनी आलता, मग मारल्या थोड्याफार गप्पा मामासोबत आणि मग बाहेर पडलो कामासाठी. तर चला जाऊन आधी काम करूया थोडीफार, काय काय डिलिव्हरी द्यायच्यात त्या देऊन येऊ. चलो, बरेच दिवस झाले महाराजांचं इथं आपल्याला रेडियमचं करून घ्यायचं होतं. आधी होतं इथं, पण आपण नंतर ते काढलं कारण खराब झालं. मग आलो या दादाच्या इथं, म्हटलं आता बनवून दे. आता अशा ह्याच्यात बनवणार आहे आपण, पण ऑरेंज कलरमध्ये. चालू केलं दादानी काम, बघूयात आता. तर घेतलं लावून आपण, पण दादा किती हुशार आहे बघा. आता इथला आतला व्यवस्थित रेडियम काढू शकला असता, पण त्याने अक्षरशः ते फाडून काढलं. तर जराशी बोललो मी त्याला, मला काय बोलायचं आहे ते. काढताना म्हणजे काम करताना कामाचा ते विषय सोडून महाराजांचं आहे त्याला म्हणलं फक्त इथलं तरी व्यवस्थित आतला रेडियम काढ. भरा भरा काढला आणि आता जाऊ दे, तो डोकं हल्लं माझं विनाकारण. तर म्हटलं आज सोमवार आहे तर थोडे गजरे आणि फुलं आणावे महाराजांना पूजेसाठी. आणली. त्याला काय झापायचं आहे ते झापला. त्या रेडियमवाल्याला समजून सांगितलं जरा काय ते. आज सोमवार आहे तर रुद्राने मी घेतली महाराजांची आज आरती करून आम्ही दोघांनीच. आणि आज आम्ही निवांत रुद्राचा जो न्यू टॅब आहे त्याला आता आम्ही बघणार आहे, कारण की शूटच्या गडबडीमुळं काय नीट टॅब बघता नाही आला आम्हाला. आता आज आम्ही बघणार आहे दोघं बसून निवांत. आणि पेनचं कलेक्शन बघा या मुलाचं. आणि हा म्हणतोय अजून पेन आणायचे हो ना, तर एवढे पेन आहेत त्याच्याकडे तरी म्हणतोय अजून पेन आणायचे आहेत. आता काय काय एका दिवसात काय आता काय ज्ञानेश्वरी लिहितो का काय माहिती. हा काय रे हसतो काय, डोळे मोठे करतोय मला. रुद्र बिबट्या आला, रुद्र रुद्र बिबट्या आला. सध्या आमचा रुद्र बिबट्या नावाला खूप घाबरतो. अ रुद्र आला मग बिबट्या. आता रुद्रच्या स्कूलमध्ये आहे रांगोळीचं कॉम्पिटिशन, तर त्याच्यासाठी शोधाशोध चालू आहे आम्हाला काय काय हवंय ते. आता हे रुद्र आणि वनिता गेलेत दुकानामध्ये, बघूयात आता काय काय घेत आहे. तर रुद्रला काय त्याच्या वस्तू ज्या हव्यात उद्यासाठी ते काही भेटत नाही, त्यातली एकच भेटली. आता बघू शोधून तर आपण आणणारच, काय जरी झालं तरी, आहे ना बाळा? प्रयत्न तर चालू आहेत. जरासा चेहरा पाडला ज्यांनी त्या गोष्टी भेटत नाही. तर स्कूल पण काय एकदम उशिरा सांगते, 2 दिवस आधी तरी सांगायचं या गोष्टी पाहिजेत, म्हणजे भेटतात तरी. मुलांचा मग होतो मूड ऑफ. तर आकाश पाताळ एक करेल पण वनिता रुद्रसाठी काहीही शोधून काढेल. आणि वनिताने काढलं शोधून जे आम्हाला हवं होतं, मग ते या दुकानात भेटलं. रुद्र लगेच खुश, चेहरा बघा रुद्रचा, अरे बापरे. तर आता वनिता रुद्राचा सराव घेते की कशा पद्धतीने रांगोळी काढली पाहिजे किंवा काय.
रांगोळीचा खाली वाकून डबा घे.
तर त्याला का रांगोळीत भाग घेतलं घे म्हटलं, कारण त्यांनी आता ड्रॉइंगचा क्लास लावला आहे, तर त्यामुळे म्हटलं घे, आलाय चान्स तर घे शिकून, त्याला काय होतंय. तर चालू आहे आता प्रॅक्टिस दोघांची पण चालू. तर वनिताने रुद्राचा छान असा सराव घेतला आहे. आता घरोबर रांगोळी झाली आहे, आता ही झाडून घेईल आणि त्यानंतर आम्ही जेवायला जाणार आहोत. आता काय स्वयंपाक केला आहे बघूयात. भाकरी तर केलेली आहे, आता बघू काय केलं जेवायला अजून. तर मग आजच्या या व्लॉगला आपण इथे समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.